ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi. Hindu हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने बाळासाहेबांची शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार तसेच खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना शिंदे गट महिला आघाडी अंबरनाथ शहराची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. यात उपजिल्हा संघटक म्हणून मीना सुरेश वालेकर यांची निवड करण्यात आल्याने महिलांमध्ये आनंद व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच मीना वालेकर यांच्या निवडीने अंबरनाथच्या राजकारणाला नवी दिशा मिळणार आहे. आगामी होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत अंबरनाथ नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय महिला आघाडी राहणार नाही, असा विश्वास जिल्हा संघटक छाया वाघमारे यांनी व्यक्त केला. तसेच अंबरनाथ शहर संघटक म्हणून मालती पवार, विधानसभा संघटक सुवर्णा साळुंके, अनिता लोटे, राखी जाधव, सुषमा रसाळ, वासुदेवी शिरूर, उपशहर संघटक ज्योती राणे, संगीता उतेकर, रुपाली पाटील, वैशाली मुले, रेखा करंजुले, सोनिया म्हात्रे, विद्या जाधव, निलिमा नायडू, मंदाकिनी भोर, सुनीता दाभोलकर, विद्या सातपुते यांच्यासह विभाग संघटक, उपविभाग संघटक, शाखा संघटक, उपशाखा संघटक, गट संघटक अशा 250 पेक्षा जास्त महिलांच्या नियुक्त्या करण्यात आल्याची माहिती महिला कल्याण जिल्हा संघटक छाया वाघमारे व उपनेता विजया पोटे यांनी सांगितले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
विधानसभा क्षेत्रातील अंबरनाथ शहराची कार्यकारिणी ही महिला आघाडीची जाहीर केलेली आहे. त्यात मीना वाळेकर उपजिल्हा संघटक, शहर संघटक मालतीताई पवार, विधानसभा संघटक सुवर्णाताई साळुंके, विधानसभा संघटक अंबरनाथ पश्चिमच्या अनिताताई लोटे, उपशहर संघटक विद्या जाधव, वासुदेव शिरूर आणि रुपाली पाटील, पुन्हा अजून सुषमा रसाळ विधानसभा सहसंघटक आहे. परत ज्योती राणे, संगीता उत्तेकर, रुपाली पाटील, वैशाली मुळे, रेखा करंजुले, सोनिया म्हात्रे, विद्या जाधव, निलिमा नायडू, मंदाकिनी भोर, सुविधा दाभोळकर आणि विद्या सातपुते यांची उपशहर संघटक म्हणून नेमणुका केलेल्या आहेत. विभाग संघटक, उपविभाग संघटक, शाखा संघटक, उपशाखा संघटक आणि गट संघटक संपूर्ण शहराच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. जवळजवळ जवळजवळ 250 ते 300 महिलांना पदवाटप करण्यात आले.
शहराची महिला आघाडीच्या नेमणुका करताना खूप आनंद होत आहे. आनंद याच्यासाठीच होत आहे की आपण जर बघितलं इतर पक्षांमध्ये महिला अशा एक एक दोन दोन म्हणजे महिलांची कार्यकारिणी नाहीच आहे, परंतु माननीय खासदार उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदे साहेबांनी महिलांसाठी काम केलं लाडक्या बहिणींचं, म्हणून महिलांचा ओघ जो आहे तो याच्यापूर्वी शिवसेनेकडे होता आणि आताही शिवसेनेकडे महिलांचा ओघ फार आहे आणि खूप आनंद होतो की महिला स्वतःहून शिवसेना पक्षामध्ये काम करण्यासाठी तयार होतात. आणि अंबरनाथ शहरामध्ये तर इतकं सुंदर काम आहे महिला आघाडीचं. आपण विधानसभेला बघितलंच आहे की विधानसभेला लीड मिळाला, याच्या पूर्वीचा लीड आणि आताचा लीड याच्यामध्ये खूप फरक आहे. हे केवळ महिला आघाडीने केलं, पुरुष पदाधिकारी नगरसेवक सगळे काम करतात याबद्दल दुमत नाही. खासदार श्रीकांत शिंदेचं चांगलं काम आहे, आमदार बालाजी किनीकरांचं खूप चांगलं काम आहे, परंतु हे सगळं करत असताना महिला आघाडीची जोड ही असावीच आणि महिला आघाडी चुलीपर्यंत जाऊन नागरिकांच्या समस्या, नागरिकांचे जे काय कामं असतात ते जाणून घेण्याचं काम करतात आणि शिवसेनेचा प्रचार हे घरा चुलीपर्यंत जाऊन करत असतात. आणि खरोखर शिवसेनेच्या महिला आघाडी धन्यवाद देते आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना धन्यवाद देते की लाडक्या बहिणींचा आणि महिलांचा सन्मान करण्याचं काम एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी केलं आणि आमदार बालाजी किनीकरांनी केलं. म्हणून हा महिलांचा ओघ आहे, हा शिवसेना पक्षाकडे आहे. म्हणून मी सर्व महिला आघाडीला धन्यवाद देते. आताही त्यांनी चांगलं काम केलं, याच्या पुढेही त्या नक्की चांगलं काम करतील याबद्दल दुमत नाही. आणि अंबरनाथ नगरपालिकेवर यावेळेस पुन्हा भगवा फडकल्याशिवाय महिला आघाडी राहणार नाही.